Hello guys, welcome back to my channel. तर आज आपण आलो आहोत दादरला. मी म्हणलं होतं ना लास्ट सिरीजमध्ये की लास्ट ब्लॉगमध्ये की आपण स्वामी समर्थांच्या मठाचं जेवढे पण मठ आहे ते एक्सप्लोअर करणार आहोत. तर आज आपण दादरला आलो आहे. तर तुम्हाला दादरचं मठ मी दाखवतो. चला स्टार्ट करूया आपला प्रवास. दादर स्टेशनपासून वेस्टला तुम्ही उतरले ना तर सरळ इकडनं येऊन आपल्याला या रस्त्याला जायचं आहे. तर लँडमार्क तुम्ही हे सुविधा असे पकडू शकता. हे शॉप आहे, तर इकडनं आपल्याला सरळ जायचंय चालत. त्याप्रमाणे आपण सरळ आलो आहोत. आता आपल्याला इकडनं राईट घ्यायचं आहे. इथून राईट असं जायचं आहे आपल्याला. हा सिनेमा तुम्हाला लागेल. प्लाझा सिनेमापासून तुम्हाला तिसरी गल्ली आहे स्वामी समर्थांचं मठ. स्ट्रेटच जायचं आहे या रूटला. पूर्ण बाजाराचा रस्ता आहे. सो शॉपिंग करण्यासाठी पण तुम्हाला ऑप्शन्स आहे तिथे मठामध्ये येता येता शॉपिंग करायला. काका, स्वामी समर्थांचं मठ कुठे आहे?
मग इथून गेली तिसरी गली ना, पहिली आणा, दुसरी, तिसरी.
हा. चालेल, thank you. तर इकडनं आपल्याला तिसरी गल्ली आहे. कोणालाही विचारलं तर सहजच तुम्हाला सांगतील. म्हणजे आता इकडनं जवळच आहे मठ. बॅनर तुम्हाला दिसेल. आपण परत एकदा कोणाला तरी विचारूया. दादा, स्वामी समर्थांचं मठ?
First, second, third.
Third. तर इकडनं परत तिसरी गल्ली आहे. तरी पण मग स्टेशनपासनं 10 ते 15 मिनटं वॉकेबल आहे. पण चालताना कळून येत नाही, कारण मार्केट आहे तर आपण कसं सगळं बघत बघत चालतो. हां, तर चला पोहोचूया. तर हे कोरी शॉप दिसेल. फायनली तिसरी गल्ली आली आहे. आपल्याला ह्याच्या आतमध्ये जायचं आहे. तर हे मंदिर आलेलं आहे आपलं स्वामींचं मठ.
रिक्षा नाहीये.
इथे असे तुम्हाला दुकानं दिसतील. हो, आलं बाबू मठ. इथनं बघा, मंदिरात आपल्याला जायचं आहे आतमध्ये. इथून आतमध्ये आपलं मठ आहे. चप्पल काढूया. स्वामी महाराजांचा मठ. सॉरी.
हां, इथून काढू, तिथून काढू. घेतलं मी. ओम नमः शिवाय.
हाँ, रेंज का इशू था तो कॉल बैक.
मूर्ती कसली आहे? हा,
कॉपीराईट मूर्त आहे बँगलोर.
बँगलोरच्या. थोडं माझ्या हाताचं. तर अशा मूर्त्या तुम्ही इकडनं घेऊ शकता. ही 1500 रुपयाची मूर्ती आहे, खूप सुंदर आहे. प्रकारे खूप मस्त आमचं दर्शन झालंय आणि आज संडे असल्यामुळे जास्ती गर्दी पण नव्हती मठामध्ये. तर आता आम्ही निघतो. आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबवूया आणि पुन्हा एका नवीन सिरीजमध्ये भेटूया मठाच्या. बाय बाय करा, bye
Bye bye. Bye bye.
<laughs> Bye bye.